निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Rahuri येथील त्या घटनेच्या बाबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जनतेला संयमाचं आव्हान केलंय. आरोपींना देखील लवकरच अटक करण्यात येईल. पोलिसांचा तपास जो आहे तो योग्य दिशेने सुरू आहे. फक्त जमावानं सकारात्मक प्रतिसाद देणं गरजेचं आहे. जनतेच्या भावना त्याच शासनाच्या भावना आहेत. नागरिकांनी संयम ठेवत राहुरीचा नावलौकिक कायम ठेवावा. बुवासिंद बाबा मंदिराबाबत पुरावे व कागदपत्रानुसार निर्णय घेण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिलेले आहेत, अशी माहिती देखील यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तत्पूर्वी राहुरी तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी पंकज आशिया, जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबुर्मे, पोलीस उपाधीक्षक बसवराज शिवपुंजे, प्रांताधिकारी किरण सावंत, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, तहसीलदार नामदेव पाटील, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांची संयुक्त बैठक झाली होती. त्यानंतर मंत्री विखे पाटील यांनी राहुरीतील मुळा प्रवरा वीज संस्थेच्या कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक घेतली व आपल्या भावना जाणून घेतल्या. यावेळी पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते शिवाजीराव सोनवणे, धनंजय आढाव, सूरज शिंदे, तालुकाध्यक्ष सुरेश बनकर यांनी सूचना मांडल्या. यावेळी कारखान्याचे माजी अध्यक्ष नामदेव ढाकणे, सुरसिंग पवार, RR Tanpure यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. विखे पाटील म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना ही निषेधार्ह आहे. अशा घटना टाळण्यासाठी सर्वांनीच सामूहिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. संवेदनशील ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याची योजना आहे. जिल्हा विकास योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जाईल. कॅमेरे देखील बसवले जातील. तपास कामात कोणताही कसूर राहणार नाही, म्हणून विशेष खबरदारी घ्यावी लागणार आहे. त्यासाठी थोडा वेळ लागेल. शहानिशा होत नाही तोपर्यंत ठोस भूमिका घेणं अवघड असतं. त्याची दुहेरी परिणामही होऊ शकतात, असं मत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धकृती पुतळ्याची विटंबना झाली. या घटनेचा मी तर प्रथमतः निषेध करतो आणि या घटनेस कारणीभूत असणाऱ्या सगळ्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना जिल्हा प्रशासनाला आता पण दिलेल्या आहेत. या निमित्ताने तीन चार मुद्दे समोर आलेले आहेत. तर त्या जे मंदिर आहे ते आपल्या बुवा सिद्ध बाबांचं, तर त्या मंदिराचं अनेक वर्ष लोक पूजा अर्चा करतात, त्यामुळे ते हिंदूचं मंदिर आहे त्यामध्ये काही संदिग्धता नाही आहे. त्यानिमित्तानं जी दर्गा जी उघड करण्यात आलेली आहे त्या दर्गेबद्दल त्या लोकांना आक्षेप आहे आणि त्याबरोबरीनं काही लोकांनी स्वतःचं नाव त्या ठिकाणी मंदिराच्या बाहेर लावलेलं आहे. तर हे सगळे कागदपत्र तपासण्याचं काम राहुरी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. स्वतः जिल्हाधिकारी महोदय या बाबतीत शहानिशा करून 5 तारखेपर्यंत आपला अहवाल सादर करतील आणि जे काही कागदपत्रावर जी माहिती उपलब्ध आहे त्याप्रमाणे कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. कारण शेवटी हे जे सामाजिक ऐक्य आहे हे तर टिकलं पाहिजे, परंतु देवदैवतांचं जे अधिष्ठान आहे त्याचा पावित्र्य राखण्याचं सुद्धा कर्तव्य आणि जबाबदारी ही आमच्या सर्वांची आहे. त्यामुळे मला वाटतं आता पोलिसांची कारवाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे सगळं कागदपत्र तपासून ती कारवाई आपण करतोय. मग मला स्वतः आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं त्यांना धन्यवाद द्यायचे की त्यांनी गेले 2 दिवस ही जी परिस्थिती होती ती काबूत ठेवण्यामध्ये आणि लोकांमध्ये शांतता ठेवण्यामध्ये त्यांनी जे मोठं काम केलं, त्यामुळे अशा विपरीत घटना घडली नाही आणि लोकांनी त्यांच्या विनंतीला प्रतिसाद देत त्या ठिकाणी शांतता राखण्याचं काम लोकांनी सुद्धा जनतेने केलं. मी जनतेला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. अतिशय संयमाने त्यांनी परिस्थितीला हाताळलेली आहे आणि शासनाला त्यांनी मदत केलेली आहे.
आरोपीचे काही धागेदोरे पोलिसांना लागले.
हे
आणि आता मला वाटतं चौकशीचा भाग आहे, पण निश्चितच आपण त्या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. मग म्हटलं की एकदम काही नावं जाहीर करणं किंवा त्या संदर्भात काही नावाचा उलगडा जो होतोय त्याची पुन्हा एकदा शहानिशा करण्याची सूचना दिलेली आहे.
आपण आता कागदपत्रानुसार हे हिंदूंचं मंदिर आहे असं सांगितलं, तर मग हे हिंदूंचं मंदिर असताना ज्या अधिकाऱ्याच्या कार्यकाळात याच्यात बदल झाला, म्हणजे नावात बदल झाला किंवा वक्फ बोर्डामध्ये झाला, या संदर्भात आपण काय करायचं?
आणि असं आहे की आता जे कागदपत्र उपलब्ध आहे किंवा उदाहरणार्थ भूमी अभिलेखचा जो दाखले आहे, भूमी अभिलेखच्या दाखलेमध्ये किंवा नगरपालिकेच्या उतार्यामधले दाखले आहेत त्या जागेसंदर्भात दोन्ही तपास सांगितलं 5 तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे आणि त्या त्या स्तरावर काय अनियमित झाले असेल, कोणी अनियमितता केली असेल तर निश्चितपणे ते कारवाई करू, अधिकाऱ्याच्या विरुद्ध कारवाई होईल.
संशयित म्हणून किती लोकांना ताब्यात घेतलं?
हे मला वाटतं चौकशीचा भाग येतो, तर एकदा ती चौकशी पूर्ण होते तेवढीच माझी विनंती आपल्या माध्यमांना आहे. आपणही चांगलं सहकार्य करताय, तर तुमच्या माझ्या भावनेसारख्याच आहे. आपण निश्चितपणे याच्याबद्दल कारवाई होईल, याच्यामध्ये काही संदेह नाही आहे. आपल्याला तुम्ही
पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू असून आरोपींना लवकरच अटक होईल. उमटलेल्या जनभावना या चुकीच्या नव्हत्या, शासन ही भावनेच्या पुढे जाणार नाही. मंदिराचं पावित्र्य कायम ठेवत राहुरीचा लौकिक कायम ठेवावा असं देखील विखे पाटलांनी म्हटलं आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले म्हणाले, घटना घडल्यानंतर मी स्वतः व बाजार समितीचे सभापती अरुण चाचा तनपुरे यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला व वस्तुस्थिती समजावून सांगितले. संतप्त झालेल्या जमावानं सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. आरोपीला लवकरात लवकर अटक करून शिवप्रेमींना दिलासा मिळेल असं सांगितलं. Rajsatta news bureau, Rahuri. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.